आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
अब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय संघर्ष, जय संघर्ष. वोट चालका जागा हो. भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
संघर्ष संस्थेचा, संघर्ष संस्थेचा, उठ चालका जागा हो, हो.
वोट चालका जागा हो.
एक रुपयाचा कढीपत्ता,
परिवहन मंत्री बेपत्ता.
एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
जय.
जनसंघर्ष वाले तुम्ही
हो.
उठ चालका जागा, संजय सर आगे बढ़ो,
तुम्हारे साथ.
दोन तीनशे लाईन दिसते का? जय संघर्ष, जय सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय सर तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बंद करा, बंद करा,
बंद करा,
बंद करा, बंद करा. एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
नागपूरची फेमस आहे संत्री, नागपूरची फेमस आहे संत्री. ड्रायव्हर लोकांच्या मागण्या पुऱ्या नाही करत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री.
एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता, एक रुपयाचा कढीपत्ता.
नागपूरची फेमस आहे संत्री, नागपूरची फेमस आहे संत्री आणि ड्रायव्हर लोकांच्या मागण्या पुऱ्या करत नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. नागपूरची फेमस आहे संत्री, नागपूरची फेमस आहे संत्री, महाराष्ट्राचे.
जय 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 संघर्ष, जय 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 संघर्ष.
नागपूरची फेमस आहे.
नागपूरची फेमस आहे संत्री आणि
चालक मालक युनियनचा.
चालन बंद करा, बंद करा.
घूम रहे बेरोजगार है, इसलिए प्राइवेट आदमी लेके घूम रहे हैं. इन्होंने अगर हमको नौकरी लगा देंगे तो हम गाड़ी छोड़ देंगे, ये सब बसों में बैठेंगे. अभी सरकार ने आधी टिकट कर लिया, फिर भी इन्होंने मेमो कम नहीं कर लिया, मेमो बढ़ते जा रहे.
सौ से गुस्सा करो, लड़ो उनसे कि सौ क्यों करता है, एक रुपया देता नहीं. उधर से भाड़ा आने के बाद बोलता है भाई दो सौ रुपए, दो सौ रुपए कम देता हूँ. हम बोलते नहीं तो ये क्यों दो सौ रुपए, ये तो कम लेते नहीं. इन्होंने अपनी नौकरी बनानी है, नौकरी बनाने के लिए हो रहा है ये सब. दो सौ रुपए के लिए तीन सौ रुपए लेना नहीं कर रहे, ये नहीं होना चाहिए. दो सौ देना.
जय संघर्ष. आमचा आदर करा आणि सत्कार करू. तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही आम्हाला रक्तदान तुमच्यासाठी अर्पण करू. आमचा पोलिसांबद्दल कुठेही रागद्वेष नाहीये, कारण की तुम्ही सुद्धा कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे मुलं आहोत. पण जे आमच्या ड्रायव्हरवर मारझोड करतात, अन्याय अत्याचार करतात, आम्ही त्यांच्या विरोधात आहोत. आमचा तुमच्याबद्दल कुठेही रागद्वेष नाहीये, कारण तुम्ही सुद्धा गरिबाचे मुलं आहोत.
घोषणाबाजी केली, वेळ दिला, कष्ट दिला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि तुमच्या सर्वांच्या एकत्रित इथं येण्याने आपल्या चार मागण्याची प्रशासनाने त्वरित दखल घेतलेली आहे, तर मी त्याच्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपल्या बऱ्याचशा चालक बांधवांनी माझ्या विनंतीला मान देऊन प्रेसमधून बातम्या लावल्या, त्याचा एक चांगला सकारात्मक परि परिणाम झालेला आहे. म्हणजे काहीतरी केल्याने काहीतरी होतं रे, ते करतच राहावे या युक्तीप्रमाणे आपला आजचा मोर्चा यशस्वी झालेला आहे. त्यासाठी मी तुम्हाला ते सर्वांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की परतीच्या प्रवासात सुरक्षित जा, सावकाश जा. दूरवरचा प्रवास आहे, कुठं झोप आली तर तिथं झोपा, परंतु आपला परिवार आपली वाट पाहत आहे. धन्यवाद.
आहे की ड्रायव्हर लोकांच्या हाताने जर ऍक्सिडेंट झाला, त्याच्यानंतर जी पब्लिक त्या ड्रायव्हरला मारतात, तर जो मारतात त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, केली पाहिजे आधी. त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे जी अपघात योजना चालू केली होती ते पूर्णपणे लागू केलेली पाहिजे. त्याच्यानंतर ई चालन ई चालन जो असतो ते मनमाने बिना याच्याने जो लावतात त्याच्यावर थोडासा रोख केला पाहिजे. आणि ड्रायव्हरांना शासकीय हॉटेल्स इथे जेव्हा आपण कर्मचारी किंवा आपण पार्टी घेऊन जातो त्याला तिथे विश्रांतीला विश्रांतीला आराम करायला जागा दिली पाहिजे, जेणेकरून ड्रायव्हरला जर आराम मिळाला तर ऍक्सिडेंट कमी होईल. आणि जे ग- मा- गडकरी साहेबाचे जे आव्हान आहे की ऍक्सिडेंट कमी झाले पाहिजे, तर ड्रायव्हरांना जर झोपायला सोय करून दिली तर मी म्हणतो की हंड्रेड पर्सेंट आपले ऍक्सिडेंट कमी होईल. या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. अमोल खापेकर, नागपूर जिल्हा अध्यक्ष.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहनांची संख्या, वाहन चालकांची संख्या झालेली आहे. काय प्रमुख मागणी आहे? अं, दरवेळेस आपल्याला शासन अं, आश्वासनच देत आहे, यावेळेस आपली काय भूमिका राहणार आहे?
जय संघर्ष वाहन चालक समाज आमची यावेळेस आमची अशी मागणी आहे, बा- स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे अपघात योजना जे सरकारने लागू केली होती आणि त्याच्यावर अंमलबजावणी नाही केली आहे, त्याच्याबद्दल आमची मागणी आहे.
प्रमुख मागणी काय आहे?
प्रमुख मागणी हे आहे की ड्रायव्हरांना ऍक्सिडेंट
काय प्रमुख मागणी आहे आपल्या?
आमच्या प्रमुख मागण्या जय संघर्ष ग्रुप चालक मालक संस्थेकडून बाळासाहेब ठाकरे अपघात अ, जो अ, याची अपघाती योजना जी आहे, ती तीस हजारहून कमीत कमी एक लाख पर्यंत तरी करावी आणि इतर परदेशात जर आपला ड्रायव्हर गेला तरी त्या ड्रायव्हरला तिथं ही सुविधा महाराष्ट्रामध्ये भेटते, तर तिथं परदेशाला पण त्यांना ही सुविधा भेटायला पाहिजे, त्यांना पण अ, हेच त्यांचा लाभ भेटायला पाहिजे. आणि ई चलान, पहिल्याच गोष्ट म्हणजे ई चलान बंद झालं पाहिजे आणि ड्रायव्हरला जे मारहाण होते आणि ड्रायव्हरला जी वागणूक पोलिसांकडनं होते तर ते हे सगळं बंद झालं पाहिजे. हे या गोष्टीवर आम्ही जाहीर निषेध करतोय साहेब. जय संघर्ष.
मला या सरकारला हेच सांगायचं आहे, ड्रायव्हरला मारहाण होते, कुठे ते आम्हाला व्यवस्थित तांबे भेटत नाही, कुठे ते यांचा गाडी चालवणारा सुद्धा ड्रायव्हर तो एक माणूस आहे. पोलीस प्रशासनाला सांगणे, पोलीस प्रशासन हे ड्रायव्हरला व्यवस्थित बोलत नाही, अरे तुरेची वागणूक करत. यांच्या पावत्या चालत्या, त्या पावत्या कोणाच्या आदेशावरून चालत्या? अर्थमंत्र्याच्या चालत्या, गृहमंत्र्याच्या चालत्या, हे यांनी सांगावं. यांचं सगळ्यात मोठं काम आहे ड्रायव्हर सुरक्षा. ही ड्रायव्हर सुरक्षा झालीच पाहिजे आणि त्याच्यानंतर मॅक्सी कॅबला आम्हाला परमिट भेटलं पाहिजे आणि व्यवस्थित तांबे, सुभेदारी गेस्ट हाऊस असो, गेस्ट हाऊसचे तांबे ड्रायव्हरला भेटले पाहिजे, हेच आमचं बोलणं आहे.
काय सांगाल तुम्ही? या ठिकाणी मोर्चा आलेला आहे, काय मागणी आहे आपल्या?
मागण्या अशा आहे की देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, परंतु ड्रायव्हर समाज हा अजूनही पार पारतंत्र्यात पारतंत्र्यामध्येच आहे. ड्रायव्हर जर सकाळी दुधाची पिशवी घ्यायला गेला टॅक्स भरतोय, ड्रायव्हर काड्याची पेटी घ्यायला गेला टॅक्स भरतोय, डिझेलवर टॅक्स, चौकड सारा टॅक्स. परंतु जेव्हा एखाद्या आमदाराला, एखाद्या खासदाराला साधी ताप जी आली, थंडी ताप आला, तर त्यांना एअर अँब्युलन्सनी मुंबई सारख्या महागड्या हॉस्पिटल नेऊन उपचार केला जातात. आणि जे माझे ड्रायव्हर आहे, हेल्पर आहे, त्यांचा जर अपघात झाला तर त्यांच्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना सारखी ही योजनाची मागच्या वर्षीपासून घोषणा होते, जी आर सुद्धा निघाला नाही आणि गाईडलाईन निघाल्या नाहीये. तर अशा धोकेबाज जनतेला गाजर दाखवण्या सरकारचा आम्ही निषेध करायला इथं आलेलो आहोत. ड्रायव्हरची सुरक्षा आज कुणा कुणाला जर खा- साधारण सोशल मीडियावर टीका टीका जरी केली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. पण हा माझा ड्रायव्हर समाज रोज टोल नाकेवाला त्याला मारहाण करतो, फायनान्सवाला त्याला मारहाण करतो, कोण त्याची दखल घेतोय? कुणी दखल घेत नाही. तर आदिवासी आणि दलित या समाजासाठी जसं अठराशे सारखा कडक कायदा केलेला आहे, तसा एखादा कडक कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशा आमच्या अनेक प्रमुख मागण्या आहेत. आणि त्या मागण्या आर्थिक महामंडळ जेवढे सरकार आले, प्रत्येक सरकार घोषणा करत आहे आर्थिक महामंडळाची, पण ड्रायव्हरच्या तोंडाला हे फक्त पाणी पुसतात. आर्थिक मंडळ काय असतो येत नाही, त्याचं काही जी आर निघत नाही. आणि त्याच्यामुळं होऊ शकतं सरकारला आतून अंधारातून फायनान्स कंपन्या पैसा पुरवत असतील, त्याच्यामुळं ते हे आर्थिक महामंडळ प्रलंबित ठेवत असतील. हा हे माझा आरोप नाही, तर हेच सत्य आहे.
तर आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
मागण्या यांना आजची आज मान्य करावं लागतील. मागण्या मान्य नाही केल्या, लेखी आश्वासन घेतल्याशिवाय आम्ही आज हलणार नाही. आणि जर आज त्यांनी लेखी आश्वासन दिलं बी, आज त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन जरी दिलं तर त्यांनी आम्हाला परत आम्हाला आमच्या मागण्याविषयी आमच्यासोबत पत्रव्यवहार करायला पाहिजे. आणि तरी त्यांनी दखल नाही घेतली तर सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये देशव्यापी आंदोलन करू आम्ही. आणि आज नागपूरची संख्या आहे त्याच्यापेक्षा चार पट दहा पट संख्या उभा करू. आणि मुख्यमंत्री सीएम जे काही कार्यक्रमाला येतील त्या कार्यक्रमातून आम्ही त्यांना बाहेर पडू देणार नाही.
संघर्ष.